नमस्कार मंडळी, आज आपण ऐकणार आहोत काही गोड गोड लग्नातील उखाणे, नवरदेवासाठी खास उखाणे, फक्त इथे Vishranti Creation या आपल्या आवडत्या चॅनलवर. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग सुरुवात करूया पहिल्या उखाण्याने. पुरणपोळीत तूप असावे साजूक, पुरणपोळीत तूप असावे साजूक, टिंबटिंब आहेत आमच्या फार नाजूक. निसर्गावर करू पाहत आहे आजचा मानव मात, निसर्गावर करू पाहत आहे आजचा मानव मात. अर्धांगिनी म्हणून टिमटिमने दिला माझ्या हातात हात. गाडीत गाडी डेक्कन क्वीन, गाडीत गाडी डेक्कन क्वीन, टिंबटिंब आहे माझी ब्युटी क्वीन. हृदयात दिले स्थान तेव्हा दिला हातात हात, हृदयात दिले स्थान तेव्हा दिला हातात हात, टिंबटिंबच्या जीवनात लावली मी प्रीतीची फुलवात. संसाररूपी सागरात पतीपत्नींची नौका, संसाररूपी सागरात पतीपत्नींची नौका, टिंबटिंबचे नाव घेतो सर्वजण ऐका. दुर्वाची जुडी वाहतो गणपतीला, दुर्वाची जुडी वाहतो गणपतीला, सौ टिंबटिंबसारखी पत्नी मिळाली आनंद झाला मला. लक्ष लक्ष दिव्यासारखे उजळत राहते एकनिष्ठ प्रेम, लक्ष लक्ष दिव्यासारखे उजळत राहते एकनिष्ठ प्रेम, टिंबटिंबची माझ्या हृदयात कोरली गेली एकमेव प्रेम. मोह नाही माया नाही नाही मत्सर हेवा, मोह नाही माया नाही नाही मत्सर हेवा, टिंबटिंबचे नाव घेतो नीट लक्ष ठेवा. सीतेसारखे चरित्र लक्ष्मीसारखं रूप, सीतेसारखं चरित्र लक्ष्मीसारखं रूप, टिंबटिंब मला मिळाली आहे अनुरूप. पुढे जाते वासरू मागून चालली गाय, पुढे जाते वासरू मागून चालली गाय, टिंबटिंबला आवडते नेहमी दुधावरची साय. मोहमाया स्नेहाची जाळी पसरली घनदाट, मोहमाया स्नेहाची जाळी पसरली घनदाट, टिंबटिंबचे बरोबर बांधली जीवनगाठ. जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, जन्म दिला मातेने पालन केले पित्याने, टिंबटिंबच्या गळ्यात मंगळसूत्र बांधतो प्रेमाने. नाशिकची द्राक्षे नागपूरची संत्री, नाशिकची द्राक्षे नागपूरची संत्री, टिंबटिंब झाली आज माझी गृहमंत्री. पंचपक्वानाच्या ताटात वाढले जिलेबी पेढे, पंचपक्वानाच्या ताटात वाढले जिलेबी पेढे, टिंबटिंबचे नाव घ्यायला कशाला ओढे वेढे.
अजिंठा वेरूळची शिल्पे आहेत सुंदर. अजिंठा वेरूळची शिल्पे आहेत सुंदर. टिंबटिंब माझी सर्वांपेक्षा सुंदर. निळे पाणी निळे आकाश हिरवे हिरवे रान. निळे पाणी निळे आकाश हिरवे हिरवे रान. टिंबटिंबचे नाव घेतो ठेवून सर्वांचा मान. रुक्मिणीने केला पण कृष्णाला वरीन. रुक्मिणीने केला पण कृष्णाला वरीन. टिंबटिंबच्या साथीने आदर्श संसार करीन. काश्मीरच्या नंदनवनात फुलतो निशिगंध. टिंबटिंब सोबत जीवनात मला आहे आनंद. टाळ चिपळ्यांचा गजर त्यामध्ये वाजे वीणा. टाळ चिपळ्यांचा गजर त्यामध्ये वाजे वीणा. टिंबटिंबचे नाव घेतो सर्व जयहिंद म्हणा. जगाला सुवास देत उमलली कळी. जगाला सुवास देत उमलली कळी. भाग्याने लाभली मला टिंबटिंब प्रेमपुतळी. काही शब्द येतात ओठातून. काही शब्द येतात ओठातून. टिंबटिंबचं नाव येतं मात्र हृदयातून. हत्तीच्या अंबारीला मखमली झूल. हत्तीच्या अंबारीला मखमली झूल. माझी टिंबटिंब नाजूक जसे गुलाबाचे फूल. दारी होते कोनाडे त्यात होती पळी. दारी होते कोनाडे त्यात होती पळी. माझी टिंबटिंब व्यवहाराच्या बाबतीत अगदीच खुळी. आंबा गोड ऊस गोड त्याहीपेक्षा अमृत गोड. आंबा गोड ऊस गोड त्याहीपेक्षा अमृत गोड. टिमटिमचं नाव आहे अमृतापेक्षाही गोड. जाईजुईच्या फुलांचा दरवळला सुगंध. जाईजुईच्या फुलांचा दरवळला सुगंध. टिंबटिंबच्या सहवासात झालो मी धुंद. उभा होतो मळ्यात नजर गेली खळ्यात. उभा होतो मळ्यात नजर गेली खळ्यात. फुलांचा हार टिंबटिंबच्या गळ्यात. प्रसन्न वदनाने आले रविराज. प्रसन्न वदनाने आले रविराज. टिंबटिंबने चढविला संसाराला स्नेहाचा साज. काय जादू केली जिंकलं मला एका क्षणात. काय जादू केली जिंकलं मला एका क्षणात. प्रथम दर्शनीच भरली टिंबटिंब माझ्या मनात. रुपयाचा लोटा सोन्याची झारी. रुपयाचा लोटा सोन्याची झारी. असली काळी सावळी तर टिंबटिंब माझी प्यारी. हिरळीवर चरती सुवर्ण हरणी. हिरळीवर चरती सुवर्ण हरणी. टिंबटिंब झाली आता माझी सहचारणी. सीतेसारखे चारित्र्य रंभेसारखे रूप. सीतेसारखे चारित्र्य रंभेसारखे रूप. टिंबटिंब मिळाली आहे मला अनुरूप.
सायंकाळच्या आकाशाचा पिवळसर रंग, सायंकाळच्या आकाशाचा पिवळसर रंग, टिंबटिंब माझी नेहमी घरकामात दंग. ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, ताजमहल बांधायला कारागीर होते कुशल, टिंबटिंबचे नाव घेतो तुमच्यासाठी स्पेशल. मायामय नगरी प्रेममय संसार, मायामय नगरी प्रेममय संसार, टिंबटिंबच्या जीवावर माझ्या जीवनाचा भार. जिजाऊसारखी माता शिवाजीसारखा पुत्र, जिजाऊसारखी माता शिवाजीसारखा पुत्र, टिंबटिंबच्या गळ्यात बांधतो मंगळसूत्र. जाईच्या वेणीला चांदीची तार, जाईच्या वेणीला चांदीची तार, माझी टिमटिम म्हणजे लाखात सुंदर नार. नंदनवनात अमृताचे कलश, नंदनवनात अमृताचे कलश, टिंबटिंब आहे माझी खूप सालस. अस्सल सोने 24 कॅरेट, अस्सल सोने 24 कॅरेट, टिंबटिंब अन माझे झाले आज मॅरेज. जीवनात लाभला मनासारखा साथी, जीवनात लाभला मनासारखा साथी, माझ्या संसार रथावर टिंबटिंब सारथी. हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, हिमालय पर्वतावर शंकर पार्वतीची जोडी, टिंबटिंबच्या जीवनात मला आहे गोडी. चंद्राला पाहून भरती येते सागराला, चंद्राला पाहून भरती येते सागराला, टिंबटिंबची जोड मिळाली माझ्या जीवनाला. उगवला सूर्य मावळली रजनी, उगवला सूर्य मावळली रजनी, टिंबटिंबचे नाव सदैव माझ्या मनी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Vishranti Creation या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.